प्रवासी मिळवण्यासाठी जीवघेणी स्पर्धा करणारे खाजगी बस चालक म्हणजे अक्षरशः यमाचे दूत बनलेत असं म्हटल्यास गैर ठरणार नाही. अशाच एका बस चालकानं म्हापशाजवळील गिरीतील ग्रीन पार्क हॉटेलजवळील उड्डाणपुलाजवळ राष्ट्रीय महामार्गावर कायदा खात्याच्या अवर सचिवाचा बळी घेतला. नारायण अभ्यंकर असं या पस्तीस वर्षांच्या अधिकाऱ्याचं नाव आहे. ते मूळचे कोलवाळ येथील रहिवासी होते. अभ्यंकर हे आपल्या दुचाकीनं जात असताना म्हापशाहून पणजीच्या दिशेनं निघालेल्या खाजगी बसनं त्यांच्या दुचाकीला जबरदस्त धडक दिली. या धडकेत अभ्यंकर दुचाकीवरून उसळून रस्त्यावर कोसळले आणि त्याच बसच्या मागील चाकाखाली चिरडले. अपघात इतका भयंकर होता की अभ्यंकर यांच्या डोक्याचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. महामार्गावर रक्ताचा सडा पडला होता. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार दुचाकी चालक शिस्तीनं आपल्या बाजूनं निघाला होता. इतक्यात भरधाव वेगानं आलेल्या खाजगी प्रवासी बसनं त्यांच्या दुचाकीला जबरदस्त धडक दिली. घटनेनंतर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवून दिलाय. तसंच बस चालकाला अटक केली आहे. पुढील तपास म्हापसा police करत आहेत. गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.